पवार यांच्या राष्ट्रवादीला महायुतीमध्ये घेण्यावरून RSSच्या मुखपत्रातून भाजपवर जोरदार हल्लाबोल करण्यात आलाय. अजित पवार यांच्याशी युती केल्यानं भाजपच्या ब्रँडला धक्का बसला असं मुखपत्रात नमूद करण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्याकडे पुरेसं बहुमत असताना अजित पवार यांना सोबत का घेतलं असा सवाल सुद्धा लेखामध्ये उपस्थित करण्यात आलाय. दरम्यान भागवतांचा सल्ला मोदी गांभीर्यानं घेणार का असा खोचक टोला आता उद्धव ठाकरे यांनी लगावलाय. तर आपण पाहतोय अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला महायुतीमध्ये घेण्यावरून RSSच्या मुखपत्रातून भाजपवर जोरदार हल्लाबोल करण्यात आलाय. अजित पवार यांच्याशी युती केल्यामुळे भाजपच्या ब्रँडला धक्का बसला असं मुखपत्रात म्हटलं गेलंय. महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्याकडे पुरेसं बहुमत असताना अजित पवार यांना सोबत का घेतलं असा सवाल सुद्धा या लेखाच्या मार्फत उपस्थित करण्यात आलाय.
ऑर्गनायझरनी खडेबोल सुनावलेले आहेत. देशातल्या मतदारांनी सुद्धा भाजपला खडे चारलेले आहेत. तर असे खडे खडे सगळं चारल्यानंतर आता तरी भाजप सुधारणार आहे की नाही, का अजूनही आपल्या देशातले जे प्रतिपक्ष आहेत त्यांना संपवण्याच्या मागे ते लागणार आहेत? देशासमोरील संकटांना ते संपवणार आहेत की नाही, का देशातल्याच आपल्या नागरिकांचे जे पक्ष आहेत, जे नागरिकांच्या व्यथा लोकसभेत मांडतात, विधानसभेत मांडतात, त्यांनाच जर काही संपवण्याच्या मागे लागणार असतील तर सरकार हे कुचकाम आहे.